नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आंबा पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. वर्षभर तुम्ही ही आंबा पोळी खाऊ शकता. वर्षभर ही पोळी कशी टिकवायची तेही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम इथं मी अर्धा किलो आंबे घेतलेले आहे. तुम्ही आंबा कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता. आंब्यांना व्यवस्थित धुवून व कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलेले आहे आणि यांना व्यवस्थित पुसूनच मगच यांचा गर काढायचा आहे. आता मी सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित हे आंबे कापून घेणार आहे व स्लाइस त्यांचे करून घेणार आहे. हे बघू शकता, या पद्धतीने आधी मी त्यांच्या फोडी करून घेणार आहे व नंतर चाकूच्या साहाय्याने असे मध्यभागी काप करून रेषा पाडून घेणार आहे व ते गर चमच्याच्या साहाय्याने मी काढून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने जर तुम्ही गर काढला तर लवकर निघतो. हे बघा, आता मी दुसरा सुद्धा याच पद्धतीने आंब्याचा गर काढून घेणार आहे. तुम्ही आंब्याची साल काढूनही मग गर काढून घेऊ शकता, पण ही पद्धत खूप सोपी आहे. आता या पद्धतीनेच मी सगळा गर काढून घेतलेला आहे आंब्याचा. दोन्ही आंब्यांचा गर काढून झालेला आहे. आता यांना मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहोत. इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला यामध्ये थोडंही पाणी ॲड करायचं नाही आहे व व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आता बघू शकता, व्यवस्थित आपलं हे मिश्रण बारीक झालेलं आहे. हे बघा, रंगही खूप छान आलेला आहे. आता एका ताटाला मी अगोदर तूप लावून घेणार आहे. यामुळे आंबा पापडी करताना ती ताटाला चिटकणार नाही, म्हणून थोडं तूप ताटाला लावून घ्यायचे. जर जास्त प्रमाणात करत असाल तर दोन ताटमध्ये ही केलं तरी चालेल. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे आपल्याला. नंतर त्यामध्ये आता आपण हे आंब्याचं मिश्रण टाकून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये आपण साखर टाकून घ्यायची आहे. हे बघा, पाच ते सहा टेबलस्पून मी इथं साखर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर दोन तीन चमचे अजून साखर वाढवून घ्यायची आहे. तसं आंब्याची गोड आंबटपणा बघायचा आणि मग साखर टाकायची. आता या मिश्रणामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे.
आता त्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. लिंबूच्या रसामुळे आंबा पोळी जास्त दिवस टिकते व खराबही लवकर होत नाही. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला व दहा ते पंधरा मिनिटं याला असं शिजवून घ्यायचं आहे. इथं महत्त्वाची टीप म्हणजे याला सतत असं पळीने हलवत राहायचं आहे, नाहीतर ते तळाला खाली करपण्याची शक्यता असते. आणि आपल्याला गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, मोठ्या गॅसवर अजिबात करायचं नाही आहे. हे बघू शकता रंग किती छान आलेला आहे. तुम्ही यामध्ये वेलची पावडरही टाकली तरी याचा स्वाद खूप छान लागतो. मी टाकलेली नाही आहे. दहा ते बारा मिनटं झालेली आहे व रंग बघू शकता किती छान आलेला आहे व चकाकीही खूप छान आलेली आहे. कलर खूप छान आलेला आहे आणि चवीलाही हे खूप छान चविष्ट असं आंबा पोळी लागते. अशी चकाकी आली आंब्याच्या गराला की समजावं आपलं मिश्रण तयार आहे. जास्त घट्टसरही नाही करायचं आहे आपल्याला. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे व ताटामध्ये हे मिश्रण टाकून घेणार आहे. या पद्धतीने हे मिश्रण एकदम टाकून घ्यायचं आहे. जास्त जर असेल तर थोडं थोडं करत तुम्ही हे मिश्रण दोन भागांमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच हे मिश्रण ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, असं गोल गोल फिरवत ताट हे मिश्रण सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण जास्त पातळ किंवा जास्त दाटसरही पसरवायचे नाही, मध्यम ठेवायचे. हे बघा, तुम्हाला दाखवते किती छान चकाकी आलेली आहे आपल्या मिश्रणाला. या पद्धतीनेच यायला हवं, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे मिश्रण दोन दिवसांसाठी मी उन्हात वाळवून घेणार आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही पंख्याखाली दोन ते तीन दिवस हे व्यवस्थित वाळवून घ्यायचे. हे बघू शकता, दोन दिवसानंतर हे मिश्रण एकदम व्यवस्थित वाळले गेलेले आहे. आपली आंबा पोळी इथं तयार झालेली आहे, छान चकाकी आलेली आहे. आता हे आपण कट करून घेणार आहोत. मी इथं कडेकडेने हे चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित कट करून घेणार आहे, त्यामुळे आंबा पोळी व्यवस्थित अलगद निघेल. या पद्धतीने आधी कडेच्या भागाला आपण कट करून घ्यायचे आहे व अशा पद्धतीने उभे काप करून घ्यायचे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला अर्ध्या भागाच्या चौकटी शेपमध्ये कट करून घ्यायचे व अर्धे आपल्याला गोलाकारमध्ये कट करायचे आहे. आता अगोदर मी चौकटी शेप काटून घेणार आहे. हे बघा किती अलगद निघते आंबा पोळी. हे बघा, आणि ट्रान्सपरंट किती छान झालेली आहे आणि चकाकीही खूप छान आलेली आहे आंबा पोळीला. बघू शकता एकदम पटापट अशा ही आंबा पोळी निघते. ट्रान्सपरंट खूप छान आलेली आहे. हे बघा, मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला.
सुकल्यानंतर एकदम छान चविष्ट अशी आपली आंबा पोळी लागते. हे बघू शकता, सगळ्या चौकटी शेपमधल्या काढून झालेल्या आहे आणि ती छान दिसत आहेत. आता मी तुम्हाला दुसऱ्या शेपमध्ये करून दाखवते. गोलाकार शेपमध्ये मी तुम्हाला ही आंबा पोळी काढून दाखवते. किती अलगद निघते बघा आणि चकाकी किती छान दिसते याची. हे बघा, या पद्धतीने असं गोलाकारमध्येही काढून ठेवून राखू शकता तुम्ही. मी दुसरी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान दिसते, कलर किती भारी आलेला आहे याला. चवीला तर एकदम अप्रतिम लागते. हे बघा, आता मी गोलाकारमध्ये अर्ध्या काढून घेणार आहे. ह्या आंबा पोळीला तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा एअरटाईट पिशवीमध्ये ठेवून राखू शकता. हे बघा, आपल्या सगळ्या आंबा पोळी काढून झालेल्या आहे. तुम्ही ही आंबा पोळी जास्त प्रमाणात दोन किलो तीन किलोच्या प्रमाणामध्येही करून ठेवून राखू शकता. खराब लवकर होत नाही, वर्षभर टिकून राहण्यासारखी आंबा पोळी बनते. हे बघा, मुलांना तर खूप आवडते. तुम्ही ही आंबा पोळी केकमध्ये किंवा आईस्क्रीममध्येही डेकोरेशनसाठी यूज करू शकता. खूप टेस्टी लागते. आणि आंब्याचं सीझन नसेल तेव्हा तुम्हाला जर आंबा खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही ही आंबा पोळी खाऊ शकता. तेव्हा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमची आंबा पोळी कशी झाली ती. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.